नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. बातमी आहे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील लोणी गावाची. लोणी गावामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आदरांजली वाहिली. यावेळी प्रमुख उपस्थितीत हरिभक्त परायण रामदासदादा रक्ताटे, अभिजित महाराज निंबाळकर, पंचायत समितीचे माजी उपसभापती गोपाळभाऊ रक्ताटे, पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाष वाळके, लोणी गावचे युवा नेते अजिनाथ काका बेलेकर, बाबा भिटे, सुंदेवाडीचे योगेश सुरवसे, संतोष तात्या वाळके, राजेंद्र आबा वाळके, उद्धव पाटील वाळके, अशोक सावरे, महेश खांदवे, हनुमंत देवकर, पोपट हजारे, अशोक वाळके, प्रकाश शेठ वाळके, लक्ष्मण चांदगुडे, गणेश निकम, सूरज भोसले, अनिल भोसले, नितीन वाळके, विलास बेलेकर, अक्षय जाधव, वैभव वाळके, बबन सासवडे, सुदाम रक्ताटे, बाहू दिगू रक्ताटे, अंशा बापू वाळके, बाबासाहेब व्यवहारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ही बातमी आमच्या चॅनलचे आष्टी तालुका प्रतिनिधी अशोक कुताळ यांनी दिलेली आहे. अशा नवीन नवीन घडामोडी, नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
प्रकारे आपल्या सगळ्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे उप मुख्यमंत्री स्वर्गीय अजित दादा पवार यांना आज आपण इथं श्रद्धांजली वाहण्याकरता एकत्र झालो. तर त्या ठिकाणी दादांना मी एकादशीच्या दिवशी रुईला कीर्तन झाल्यावर सामुदायिक आणि चार दोन पुढारी मंडळी त्यांना सामुदायिक श्रद्धांजली एकादशीच्या दिवशी त्या ठिकाणी तिकडं त्यांची अंत्ययात्रा, तिकडं त्यांचा असणारा अग्नी त्यांना देत होते, त्याच वेळेस त्या ठिकाणी त्यांना असणारी श्रद्धांजली वाहते. असो, वयाच्या म्हणून तो 60 आणि 70 या मधल्या.
सगळ्यांना